मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंगचा व्ह्यू पाहत आहोत. जर आपण 1 BHK किंवा 2 BHK flat पाहत असाल, तेही ready to move आणि स्टेशनपासून जवळ, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. समोर आपण एंट्रन्स गेट पाहत आहोत. टोटल 4 विंगचा कॉम्प्लेक्स आहे हा. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून फक्त 15 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती सुनील नगर या लोकेशनमध्ये ready to move flat पाहणार आहोत. तर समोर आपण पार्किंग एरिया पाहत आहोत. समोर आहे entrance lobby. Grand entrance lobby आपल्याला पाहायला मिळते. डबल हायटेड लॉबी पाहायला मिळते. सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळतंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण रिसेप्शन एरिया तर पाहिलाच आहे. लेफ्ट साईडला आपल्याला वेटिंग एरिया पाहायला मिळतोय. राईट साईडला आपल्याला नेमप्लेट्स पाहायला मिळत आहेत. समोर आहे लिफ्ट. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. वळूया मित्रांनो आता आपण 2 BHK फ्लॅटकडे. समोर आहे 2 BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा Carpet Area 675, 675 एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आहे फ्लॅटचा डोर. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा एक शो flat, सॅम्पल flat आहे. हे दाखवण्याचं कारण असं की आपण एवढ्या कार्पेट एरियामध्ये आपला flat कशा प्रकारे डेकोरेशन करू शकणार आहोत, बनवू शकणार आहोत. समोर आपण पाहतोय सोफा सेट. सोफा सेटच्या अपोजिट साईडला आपल्याला पाहायला मिळेल TV wall unit. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 4 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीचा पूर्ण व्ह्यू पाहूया आपण. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून 90 ते 95% लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय.
वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. समोर आपण पाहतोय 2 BHK फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतील, तसंच फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. हा आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. समोर आहे बाल्कनी. आपण नोटीस केलं तर या ठिकाणी आपल्याला महानगर गॅसचं कनेक्शन देखील आलेलं पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि वळूया या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 3 ते 4 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आहे कॉमन बेडरूम. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK flat आणि 2 BHK flat असे पाहायला मिळणार आहेत. तर 1 BHK फ्लॅटचा जो कार्पेट Area आहे 475 आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 55 लॅक. यामध्ये सॅलड नेगोशिएबल होईल. आणि आपण हा जो 2 BHK flat पाहत आहोत त्याचा कार्पेट Area आहे 675 आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 82 लॅक. यामध्ये देखील सॅलड नेगोशिएबल होईल. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. बेडरूममध्ये आपल्याला बेड, वॉर्डरोब ठेवून देखील बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. बेडरूममध्ये आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळेल. समोर आपण वॉर्डरोब पाहत आहोत. समोर आहे बेडरूमची विंडो. मित्रांनो, आपण नोटीस केलं असेल या फ्लॅटमध्ये आपल्याला तीनही ठिकाणी बाल्कनी पाहायला मिळते आणि जी विंडो आहे त्याला मॉस्किटो नेट देखील पाहायला मिळते. Flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.